गार्लिकची पेस्ट. चिकन कसा मस्त की झाला पाहिजे. काय सत्य
झाकण
नाही गवतोच बाई.
आता आला रे.
ते सकाळचाही ह्या होता रे, काहीतरी पकडूक होता का गेला विचारणार.
तरी
पण हे काम करता. तांदूळ देता तांदूळ.
ए श्याम, अहो पाठीमागे यायचा
आजची पार्टी थोडा टेन्शन मध्ये.
झालं.
यांना तर नटापट्यातच पडलं आल्यापासून. हे बघा.
एकदम मस्त सॉलिड. आणि का हे पण भारी
कोणाच्या मोबाईलला लावलेला तो टावर?
काय कोणता टॉवर? डीजे डीजे त्या मला नाही.
अमित, तुझ्या ह्याच्यावर टावरवर ब्लूटूथ कनेक्ट होता.
व्यवस्थित फ्राय.
टॅग केलास की नाही?
वाव, म्हणजे ठीक आहे. अजून त्याचं कलर बिलर व्यवस्थित.
काय हा
आता त्यात आपण एक नवीन रेसिपी आहे.
मला काय आलाच नाही काय?
नवीन म्हणजे काय
बॉलच दाखवतात ते.
मी अजून पण सकाळी आलेलो ना तुझं यार.
सांगतो मी तुम्हाला आता.
झट्टे पण आणि पट्टेवाले. हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका kokankar Aashu. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही येलो महाबळेश्वर आमच्या मित्राच्या घरी, आणि मित्राचं घर खालीच आहे, कोण नाही मित्राच्या घरी, म्हणून आम्ही आज सगळ्या पोरांनी मित्राच्या घरीच चिकन बनवायचा प्लॅन ठरलो. पण त्यांका मालवणी चिकन माझ्या हातचं पाहिजे असता, म्हणून आज त्यांनी माका सांगितलं की ते चिकन बनव. चला मग आपण मी कसा काय मालवणी चिकन बनवते तर आपण बघूया व्हिडिओमध्ये. चला मग बघूया, बाय.
चला मित्रांनो, आम्ही आता चिकनची पार्टी करूक सुरुवात केलं. सगळ्यात आधी आम्ही इथं चिकन धुवून घेतो. आधी पहिला चिकन धुवून घेऊन देखा आला पेस्ट कोथिंबीर सगळा लावून ठेवणार. तोपर्यंत आम्ही माणसं बसवली ती बघा. आला कोथिंबीर बघा, असं किती कामदार आहेत बघा आमच्याकडे कामाची. साफ केलेलं आहे आता. आता आम्ही मसाला आला पेस्ट वगैरे सगळं लावून घेतोय. त्याच्यात सगळ्यात आम्ही आता पहिलं एव्हरेस्टचा मसाला टाकतोय, चिकन मसाला टाकू आपला सत्याबाई एव्हरेस्ट चिकन मसाला दोन पाकिटं टाकतो पटापट. एव्हरेस्ट चिकन मसाल्याची दोन पाकिटं टाकतोय.
गार्लिक गार्लिकची पेस्ट. चिकन कसा मस्त की झाला पाहिजे. काय सत्य? दोन गार्लिक, तीन गार्लिक. या गार्लिक फोडल्या नाही कारण ते का काम लय होता ना, गड चढाक गेला. आणि ही जरा तिखट येण्यासाठी फकी म्हणतो आम्ही त्याका, फकी वाईट टाकतो. फकी टाकूया बस बस. ते गार्नियर फोडून घे. आणि हा आपला चिकनचा गावठी मसाला, चिकनचा गावठी मसाला आणि आपण आता थोडंसं दही लावतोय. दही लावलं तर चिकन भारी होतं.
चमचा नाही.
चमचा बिमचा काय गरज नाही, आम्ही तर आता काय. आणि हे एकदम आता कालवून घ्यायचं, आम्ही कोलसावून म्हणतो, पण आता तुम्ही काय हो आता नाही खाऊचा, नंतर एका वाटलं की आता खाऊचा.
तुला दे रे खाऊचा.
तुला देऊ काय कवचा बोलतो.
एकदम भारी मस्तपैकी झाले.
तो काय कर,
सोलर सोलर
आता
एक रसाचा
लाईट लाईट
दही थोडं रवलं, सध्या तो खाऊन टाक.
ना जरा करतात ना.
म्हणजे बघतच होतो काहीतरी माका भेटता काय.
पाणी प्यायचंय का?
चला, आपलं काम झालेलं आहे.
मी काय म्हणतो ऐका ना, बिस्लेरीची बॉटल कुठे आहे?
आता हे जरा अर्धा तास पेस्ट लावून ठेवलेला
भाऊ बिस्लेरीची बॉटल
गाडीत आहे ना.
पण पुढे बघू. चल चला घे. आता खोबरं टाकलंय, आता मस्त आहे की एकदम कांदा भाजून घेतो. जरा या हिसाबान काम कर जरा, हा हिसाबान काम कर.
ब्लॉक मध्ये मार खाताना दिसायचंय तुला, मार खाताना दिसायचंय का?
ब्लॉग मध्ये मार खाताना तुका सांगतात ब्लॉग मध्ये मार खाताना.
भावा लपडे पण चालतात, सांग याला जरा.
हा
प्रत्येक नाही सगळा राग तुझ्यावर काढेल.
जरा मस्त आहे की फ्राय करतो. फ्राय करून बघा कांदा आणि पण हे काम करता. तांदूळ होता तांदूळ.
श्याम असेल. ए श्याम, अहो पाठीमागे यायच्या.
आजची पार्टी.
थोडा टेन्शन मध्ये.
आम्ही कांदा टमाटा भाजून घेतलेला आहे. हा बघा मस्त आहे की, मस्तपैकी म्हणजे काय हो, परत बस झालं. आमल्याक काय चवीपुरती रस, जास्त पण असं नाही. बस एक काम झालेला.
कांदा झालेला सगळा आहे बघा, असा ठेवून देऊया. तोपर्यंत आपल्या इकडे आदान हळू हळू हळू
आणि तांब्या धुवून परत उलटा ठेवा रे, पाणी धुवून झालं.
तोपर्यंत आपला आदान झालेला आहे. आता आपण भाताकडे वळूया, भाताकडे.
थंड भरलाय का? खायचा बॉक्स कुठे?
चल चल ये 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 ये.
खायचा बॉक्स एकच मिनिट थांबा. खायचा बॉक्स कुठे?
तोपर्यंत आपण भाताकडे वळू, दुसऱ्या कामकाजाला वळूया.
काय पाहिजे काय पाहिजे तुला?
चला आता आपण भाताकडे वळूया.
खायचं पाहिजे.
तर तो पाण्यात हात घालून तांबे पाणी तापला काय बघ.
तापलाय.
ताप पाणी तापलेलं आहे.
हे
ते नाही ते नाही इथं बघ ना बाजूच्या कपडे दोन आपल्या.
आता आम्ही तांदूळ घालतो.
हळूहळू कर, पाणी पकड रे तो.
लोक बोलतो यो ठोकळी त्याचा, यो ठोकळी त्याचा.
डॉन
हा
जिंजर.
सोड, त्यासाठी फिरवू जरा. आज आपण अजून पंधरा वीस मिनिटात आपला भात रेडी होईल. म्हणजे वाळूचो भात करतो आपण. म्हणजे याची पेस्ट आपण गावात पेस्ट पिसव पेस्ट. तो कांदा जरा आडवा बारीक बारीक चीर फोडणीला. आणि आता आपण इकडे एक गॅस ठेवतो. हा गॅस आपण डायरेक्ट आता चिकन फोडणीला घालणार आहे. म्हणजे आपलं अर्ध्या तासात जेवण कंप्लीट. कसं चिरा, अजून बारीक चिरायचा
हो.
नाही, एवढं थंडीचं बोललो सिंपल पाणी बोललो.
म्हणजे भात बघावा लागतो. म्हणजे काय, भात केव्हा पण शिजू शकतो,
काकू क्या दे रे
बारीक चिरायचा आहे.
पण लगेच नाही.
दे ना अभी.
मी आपलं सांगताय तुम्हाला, नाही तर माझ्यात की आवडतो.
चिर- चिरने चिरने में एक्सपर्ट है मैं.
हे एवढा चिरून घेतो. तो मसाला आणला तो टाकला का त्यात थोडासा? तो तो लालवाला तो
आता बघ त्याचा कलर बघ कसला झालाय.
निघाला.
यांना तर नटापट्यातच पडलं आल्या. हे बघा आता काय खाता ते?
नटा वाटा नटा वाटा.
हे खायची आहे कडक ना सर.
ते मला.
पहिला तेल टाकून घेऊया.
पण फोडतो आता कांदा कापतो.
तेल जरा जास्तीच टाकतो, म्हणजे काय चिकन फ्राय व्यवस्थित झालं पाहिजे चांगल्या प्रकारे.
ब्लॉक कमी आणि हेच जास्त.
हे किती पाहिजे तुला बारीक कांदा बघ बाबा. लांबडा पण लागतो.
पिंट्याला बोलतोय, तुझ्या भावाला काम धंदे सोडून हेच करायला सांग ना. एक तर ब्लॉगर बन, नाही तर खानावळ बन.
नट्टा पट्टा बघ ना.
हा, इंटरव्ह्यूला जायचंय.
आणि इथे रात्री कोण साडेआठ वाजता बघायला येणार आहे?
नक्की त्या काका नक्की त्या काकांनी बंटीला बोलवलं का बंट्याला बोलवलं तेच नाही माहित.
इथं अर्धी पूर्ण खाली पडलं
फोडणी कांदा टाकून घेतो.
माझ्या पण झालं काय बघ.
कांदा, कढीपत्ता
पाण्यामुळं
नाही भेटत, टमाटर पण नाही भेटत ना.
बारीक करायचंय.
अरे यार, सत्तू सत्तू चमचा चेंज कर, चमचा चेंज कर, चमचा तो चमचा घे.
काय? हा घेऊ.
हे कंबर तुझी कंबर.
कंबर अजून टाइम आहे, लागेल नंतर थोडा टाइम.
हे चल कंबर इकडे लावून मार.
ये फोड फक्त कांद्यात तर टाकलेला तो काय
काय म्हणतो?
हे
गार्लिक आला पेस्ट टाकून घ्या परत एकदा, म्हणजे अजून चांगल्या प्रकारे टेस्ट येण्यासाठी.
ग्राइंडर लवकर
आज फक्की मारतो परत. आणि हा होममेड घरचा मसाला, तिखट आहे, जास्त तिखट.
लागला पायाला.
जोरात लागला असेल ना.
हो,
फक्त पाय मारत ते
गाणं लावा ना.
एकदम मिक्स. अरे बघू शकतात मस्तपैकी. हे बघा, फक्त मसालो करपाक द्यायचो नाही,
हा बर्थडे.
नाही होत
मसालो करपाक दिलास की गेम.
अरे बापरे,
होतंय होतंय.
ते काढून टाकायला लागतं.
मॅग्नेट तिथे मॅग्नेट.
एकदम मस्त सॉलिड. आणि एका हे पण भारी. काढू आपण परतून टाकूया.
मसाल्याचा वास एक नंबर यायला लागला बघ, तू टाकलास का नंतर मसाल्याचा वास येतो नुसता.
हा हा
हम्म.
व्यवस्थित
मसाला तिखट आहे.
ए कुणी लावलेला मोबाईल वरती?
व्यवस्थित फ्राय करून घेऊया.
त्यावेळी टावर कुठे लावलेला तो ब्लूटूथ वरती?
थांब दाखव.
कोणाच्या मोबाईलला लावलेला तो टावर?
काय? कोणता टावर? डीजे डीजे त्या मला नाही माहित.
अमित, तुझ्या ह्याच्यावर टावर ब्लूटूथ कनेक्ट आहे का?
व्यवस्थित फ्राय करून घेतलंय मस्तपैकी. एका जरा थोडंफार चवीनुसार मीठ टाकलो आपण, ढवळून आणि एकदम टाकले जाऊ त्याला शिजत ठेवू.
करतोय चालू.
अरे ते पहिलं बटन बंद कर, बटन चालू केलं त्यांनी.
कोणता बटन चालू केलंय?
ये.
नाही, तेच म्हणून बोललो या. ऑन आहे नाही करू ऑन बटन.
अरे दिसतच नाही ऑन आणि ऑफ कर चालू.
अशा प्रकारे वाटप टाकलंय आपण, वाटप टाकून झालेलं आहे. ठीक आहे, अजून बघा कलर बिलर व्यवस्थित.
काय का
आता त्यात आपण एक नवीन रेसिपी आहे. नवीन म्हणजे काय
नाही, कॉलच दाखवतात ते.
मी अजून पण सकाळी आलेलो ना तुझं यार.
सांगतो मी तुम्हाला,
बिल जोरात आहे, एकशे चाळीस.
आलो नाही.
एक मिनिट एक मिनिट. आई थोडी म्हणणार काय आई द्वारे यागाच करतोय, आम्ही असंच करतो रे. आता
बिबटे पण आहेत आणि पट्टेवाले पण आहेत.
अशा प्रकारे मित्रांनो फायनली आपलं चिकन पूर्ण कंप्लीट शिजून झालेलं आहे.
माझं गाव माझं गाव कसं कुठल्या पट्ट्यामध्ये पडतं माहिती आहे का?
त्यावरती आता मी आता कोथिंबीर टाकतोय आणि लास्ट आपलं आता म्हणजे
हरिश्चंद्र कळसुबाई अभयारण्य त्याच्यामध्ये येतो.
एवढं पट्टे ते आहेत.
पट्टेरी आहेत ना,
गॅस बंद करतोय, म्हणजे ते वाफेवरती थोडं एकदम टेस्टी होऊन जाईल.
पट्टेरी आहेत.
आता हे बघा कोथिंबीर वगैरे टाकले मी,
बिबटे सोडलेत,
बिबटे माहित आहेत.
कोथिंबीर वगैरे टाकले मी,
बिबटे सोडलेत आता.
कोथिंबीर वगैरे टाकले बघा, कोथिंबीर वगैरे बघा, कोथिंबीर वगैरे टाकले. गॅस बीस बंद करतोय आता, ते वाफेवरती शिजणार आहे ते.
बिबटे डायरेक्ट काम करतात ते.